चुलवण असायची, कायली असायच्या.
हां.
मग जर रस आटवून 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 ते बादली सा हे ब- अशा त्या कणगी एवढ्या बादल्या असायच्या. तर हो, हे कणगीचं बुड खालचं कसं आहे तसं तेवढ्या बादल्या असायच्या.
कणगी एवढ्या? हां.
तसले नऊ बादल्या गुळ निघाला पाहिजे.
एवढ्या बादल्या मोठ्या कशा कोण उचलायचं ते?
ते वाप्याच्या कडेला ठेवलेल्या असायच्या.
बर.
मग ते दुसरा अदानी येऊस तर का ते गार झाल्यावर खाली लवंडायचे दोघं दोघं तिघं तिघं.
हां.
आताच्या एवढुल्या काढायला लागल्या ते ढेपल्या.
<laughs> बर.
पहिल्या चौघ चौघ उच बादली पातली केली तर बी पण एवढ्या जड लागत होत्या.
हां.
आताचा गुळ पिवळा आहे, पहिला गुळ काळा होता, साखर असल्याने भेंडीच्या पाण्याचा.
हां.
आता काय पावडर टाकते ते.
होय. ते काय काय टाकायचं त्यामध्ये त्या गुळामध्ये तयार करताना?
फक्त भेंडीचं पाणी.
त्यांना त्या भेंडीमुळे काय व्हायचं?
अन गुळ चांगला बनायचा ना ते. मग पुन्हा पुन्हा पाहुणा आला म्हणजे गुळाचा खडा, तांब्याभर पाणी प्यायला द्यायचं, त्या कोणाच्या वाचा.
हां. होय. कसं कसं काय द्यायचं?
तांब्याभर पाणी आणि गुळाचा खडा.
होय. गुळ खाय घाला त्यांना.
आणि मग आता चहाच नव्हता पहिला तर गुळा.
पहिली माणसं मायाची लिहू दे की नाही, कसं काय एवढे?
मायाचे बी माया बी करायची तेवढी ना कठीण बी तेवढीच. करणाराचे करायचे, नाही करणाराला जर चितपट करायचं म्हटलं तर करूनच दाखवायचे.